जुन्नर तालुक्यातील सोमतवाडी येथील आदिवासी मुलींच्या शाळेत दिल्या जाणाऱ्या जेवणात अळी सापडल्याचे धक्कादायक प्रकरण समोर आले. सरपंच दत्ता गवारी यांनी चौकशी केली असता विद्यार्थिनी, मुख्याध्यापिका आणि अधीक्षक तिघांनीही जेवणात अळी असल्याची पुष्टी केली आहे. घटनेनंतर अन्न शाळेच्या मागे नष्ट करण्यात आलं, मात्र नियमानुसार पुरवठादाराकडे परत पाठवायला हवं होतं. मुख्याध्यापकांनी प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांना अहवाल पाठवला होता, पण वरिष्ठांकडे पाठवलेल्या अंतिम अहवालात अळी नसून अळी सदृश्य अंकुर होते असा खोटा उल्लेख करण्यात आला. या भ्रष्टाचार आणि विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळ झाल्याच्या निषेधार्थ सरपंच दत्ता गवारी गेल्या तीन दिवसांपासून उपोषणाला बसले आहेत. आता त्यांच्या तब्येतीत बिघाड झाल्याने स्थानिक नागरिक आणि संघटना त्यांच्या मागण्यांना समर्थन देत आहेत. प्रश्न असा उद्भवतो, सरकार या प्रकरणाची दखल घेणार का की पुन्हा एकदा भ्रष्ट अधिकाऱ्यांनाच पाठीशी घालणार?